श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. तर तुम्ही कालचा ब्लॉग उपवासाचा बघितलाच आहे. आता मी इथं फुलं घेते देवपूजेला आणि आपणाला करायचं आहे आता पुरणपोळीचा स्वयंपाक, ते पण चुलीवरती. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, गावाकडली देवपूजा आपली झालेली आहे. आता करूया पुरणपोळीचा स्वयंपाक सुरुवात. हे बघा, इथं अर्धा किलोपेक्षा जास्त डाळ, अर्धा किलोपेक्षा जास्त आहे ना, थोडी काढली, 1 किलोतली डाळ घातली चुलीवरती. तर आज आम्ही नणंद भावजाई मिळून चुलीवरती नागपंचमीचा पूर्ण स्वयंपाक करणार आहे. हे बघा, डाळ शिजले. हडा काढू ना ह्याच्यात, आता ह्याच्यात काढू का ह्या चाळणमध्ये काढू?
ते चाळून बसायचं नाही तर त्यात काढायचं नाही, त्यात बसलं असलं तर
नाही, हे लवकर पाणी पडते बाहेर.
आधी गुळ फोडून गुळ बीच पुन्हा परत थांब सम्राट.
छान शिजली डाळ
तुला लगेच शिजते.
आहे ना. वतू ना सगळं याच्यात बसली, पण फक्त पाणी बाहेर जाऊ नये.
बसते चांड
हे बघू ना, ठेवू का वर
खाली ठेवूया आता, हे होईल किती आणि ती फोडून फोडून कशा पाट्या फोडायचा ताटात.
गुळ काय कशात बी पडलं तर चालतंय, त्याला काही नाही. हा पोळी पोळी खायची. ही डाळ कशात टाकू का बघून नाही टाकू वापस
वायस ह्याला काढायला आमटीला.
काढू का?
हा वाटी देते थांब त्याला. म्हणजे आमटीला काढलं म्हणजे कसं होते.
आमच्या नणंदबाईला पोळ्या लय छान येतात, मला तेवढ्या परफेक्ट येत नाही, त्यामुळे सगळं विचारते.
अशी वाटीच काढायची.
आमटीला ना
हा
एक पळी बस का?
बस.
ए बाबा हाय पिलू, मग आता ही डाळ बघून टाकू का वापस? हा तर आयु या इटाची चुलीला असंच होतं. ए बाळा थांब थांब, आता यात गूळ टाकूया.
सम्राट.
मीठ आत्ताच टाकू ना थोडं.
हो
हे बघा, शिंदी लोण मीठ आहे. एवढं
कमी लय.
कणकीत राहत आहे ना.
हा थोडी थोडी.
पुरण आता आपलं छान शिजलंय चुलीवर. तर मी आता खरे सांगते, माझ्या माहेरी तर पाटा हे असलं वरवटा काही नाही, डायरेक्ट पुरण पात्र आहे. आणि लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदा वाटायला बसले. तर आता ननंदबाईने थोडं करून दाखवलं. असं थोडं थोडं हाताने सरकवायचं का?
बारीक ही करायचं ना, डाळी पुन्हा पोळ्या फुटतेल्या बारीक ते वाटायचं.
होय, येतं का तसं बाऱ्या डाळ बी?
येते डाळ.
पहिली वेळ आहे माझी, पण करते मी, चांगलं करेन.
डबल का असायचं ही असं मोठं ही देत नाही, ते अजून मागं घ्यायचं असं असं.
ती पुढे चालले लगेच. मागं घ्यायचं का?
हां, मग पोळी पुन्हा फुटणार ना. बारीक वाटायचं. ही काय मोठं येऊ देत नाही, ही मोठं आलं ही काय असं.
काय माहित, पुढे लवकर चाललंय.
मग असं वाटायचं, असं हातानं मागे घ्यायची ही डाळ आली पुन्हा कसं करायचं मग? असं बारीक आलं पाहिजे.
असं घेऊ का?
ही बारीक असं वाटायचं.
बोल जाईल.
बघ ते कानूल पासा करायचा इथं.
समोर इकडं. पहिल्यांदाच करते बाबा. पुरणपात्राची सवय आहे मला. तिकडं पण आईच्या घरी पण पुरणपात्रच होतं, पण मला हे आवडतं, शिकायचं आहे, त्यासाठी मी. काय ह्याला कानवलं म्हणतात ना?
हम्म.
हे बघा आमच्याकडले कानवले. ती मोठी चाळण घ्यायला पाहिजे होती.
मोठी ती बसत नाही त्याच्यावर, ही जास्त असते.
ही ही नाही का? हे बघा, मी पुरण वाटलं ना बाई इथे तोपर्यंत कानवले करतात. खायचे का कानवलं? आत्यानं केलेलं कानवलं खायचं बाळाला माझ्या.
थांब थांब देते, थांब
आत्यानं केलं दिलेलं कानवलं खायचंय.
थांब, गार होत थांब.
घे घे पोलाले बाबा. जे बाप्पाला आधी द्यायचे द्या, दाखवायच्या आधीच खाल्लं बाळानं कानवले.
ही देव बाप्पा आहे, देव बाप्पा आहे. आता काय होत नाही देव बाप्पा.
आय छान आहे, यम्मी यम्मी. असंच टाकू अख्खं.
फोडायला लागते ना कांदा, कसं ते काढायचं कसा बाहेर
ये निघते पुन्हा, त्याला काय आवड.
कांदा. हम्म.
चुलीत भाजलेलं जरा चांगली होती आमटी.
हम्म.
फुटते का?
अरे देवा.
चुलीवर पोळ्या चालू आहेत. तर इथं मी आता भजे पापड आणि आमटी करणार आहे शेगडीवरती. मी करते भज्याची तयारी. दोघी दोघीनं केलं ना लवकर स्वयंपाक पूर्ण होतो. समर्थ, ए समोर काय वाजतंय रे ते? आ पंखा कशाचा? कशाचा रे? आ बघू आण बरं काय आहे. पप्पाचं काय कामाचं घेशील बघ, खराब झाल्यावर पप्पा रागवते तर. खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो घेतलेत आमटीचं साहित्य. तर चुलीवर करते मी येळवण्याची आमटी.
काय काय टाकते ह्याची नाव सांग की मम्मी.
सांगू काय? तेल टाकलं, जिरे मोहरे टाकले, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, भाजून घेतलेला कांदा, खोबरं, कढीपत्ता हे सगळं एकदाच टाकणार आहे आता. अगोदर टोमॅटो टाकते. याच्यात दाखवू ये.
आई वाकडी टिकलं होतंय.
काळं मिरचू, मीठ, हळद आणि सुवर्णाचा सब्जी मसाला. हा याच्यात दाखव. तर याच्यात आपण आता ओतूया सरबाळा, आपण जे पुरणातले येळवण काढले ते.
काय रे बाळा, काय पिल्लू? ओ पापड करते तुला, कुलडी पापली आवडते ना तुला? माझ्या बाळाला आवडतंय. भजी बनवते. बाहेर चुलीवर चालू आहेत पोळ्या. आपल्याला जायचं आहे आता वारुळ पूजेला. पुरणाचा स्वयंपाक सगळे कामं झाली, आता चालले वारुळाला. ए चल बाई, पिल्लू माझं दार लावायले. किती हुशार आहे ग पिल्लू, माझं दार लावायचं आहे. बरं चल. अरे तू फक्त 15-16 महिन्याचं, तुला एवढं कसं कळतं? माझा क्यूट लालू जय बाप्पाला चाललाय.
जय बाप्पा कडून पुरणपोळी खायची, यम्मी यम्मी चुलीवर बनवलेली. समो समर्थ ये चल. नाही घातली मी, तू घालून ये. किती छान वातावरण झाले, पाऊस नाही काय नाही. ये ये बाळा चल. कर कर लवकर. झालेली आहे आमची वारळ पूजा आहे बघा. पंचमीचं पुरणपोळीची थाळी आपली.